रश्मी बागल आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच गेले 20 वर्ष संचालक मंडळ होतं. आणि त्यांनी 5 वर्ष कारखाना बंद ठेवला. 5 वर्ष त्याचं क्रशिंगच झालं नाही. त्यामुळं त्याच्यावर कर्जाचा डोंगर वाढला. ऊस असताना कर्मचाऱ्याशी न संवाद केल्यामुळं तो वाद टोकाला गेला. कर्मचाऱ्यांना जी काही NCDC कडून 3-4 कोटी रुपये मिळणार होते साखर टॅगिंगवर, तेही ह्यांनी कर्मचाऱ्यामध्ये वाद लावले. कर्मचारी आणि प्रशासनातले वाद मिटू न दिले. त्याला कार्यकारी संचालक, चेअरमन आणि नेतृत्व करणारी माणसं कारणीभूत आहेत. त्यांनी विधानसभेचंही प्रतिनिधित्व केलं त्यांच्या आईने. पण त्यांना जे काही मूलभूत प्रश्न होते कारखान्यासंदर्भातले किंवा कारखाने, त्यांनी दोन्ही करमाळा तालुक्यात 2 सहकारी साखर कारखाने आणि 2 खाजगी प्रायव्हेट, तर दोन्ही सहकारी साखर कारखाने स्थापनेपासून त्यांच्या ताब्यात आहेत, त्यांच्या वडिलांच्या. तर दोन्ही कारखान्याची परिस्थिती आज सारखीच आहे.